न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन shrirampur यांची गोंधवणी वडारवाडा तालुका shrirampur या ठिकाणी हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या अड्ड्यावर मोठी कारवाई. दिनांक एकोणीस एप्रिल रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागाने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हा अन्वेषण मोहीम राबवून गोंधवणी वडारवाडा तालुका shrirampur येथे हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापे टाकून अवैध हातभट्टी निर्मिती ठिकाणे नष्ट केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन shrirampur चे निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांनी दिली आहे.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने pramod sonawane अधीक्षक अहमदनगर यांच्या आदेशान्वये उपाधीक्षक प्रवीणकुमार तेली यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन shrirampur तसेच निरीक्षक shrirampur, संगमनेर व kopargoan यांच्या समवेत संयुक्त मोहीम राबवून shrirampur शहरातील गोंधवणी परिसरामध्ये लाखो रुपयांचे गावठी दारू निर्मितीचे भट्ट्यांवरती छापे घालून लाखो रुपयांचा मुद्देमाल रसायनसह नष्ट करून जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये दहा आरोपींविरुद्ध मुंबई दारूबंदी कायद्याखाली गुन्हे नोंद करून सदरील तपास भरारी पथक क्रमांक दोन हे करत आहेत.
सदर कारवाईमध्ये एकूण पाच गुन्हे नोंद करण्यात आले असून कच्चे रसायन, हातभट्टी गावठी दारू आणि हातभट्टी गावठी दारू निर्मितीचे लोखंडी आणि प्लॅस्टिक बॅरल आणि इतर साहित्य नष्ट करण्यात आले आहे. सदर मुद्देमालाची एकूण किंमत नऊ लाख सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर इतकी आहे. या कारवाईत एकूण दहा आरोपींवर मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई डॉक्टर विजय सूर्यवंशी आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, सागर धोमकर विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क पुणे, pramod sonawane, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर प्रवीण कुमार तेली, उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन shrirampur, एस एस हांडे, निरीक्षक कोपरगाव, एस ए जाधव, निरीक्षक shrirampur विभाग, एस के सहस्रबुद्धे संगमनेर विभाग, जी एन नायकवाडी दुय्यम निरीक्षक, एन बी पालवे दुय्यम निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन shrirampur, वाय बी पाटील दुय्यम निरीक्षक, सी एस रासकर दुय्यम निरीक्षक, आर टी ढावरे दुय्यम निरीक्षक, आर ए घोरपडे, रायचंद गायकवाड दुय्यम निरीक्षक, दिवाकर वाघ दुय्यम निरीक्षक, कुमारी प्राची देखणे दुय्यम निरीक्षक, के के शेख सहाय्यक दुय्यम निरीक्षक, एस डी साठे सहाय्यक दुय्यम निरीक्षक, एस के शेख सहाय्यक दुय्यम निरीक्षक, टी आर शेख जवान, एन आर ठोकळ, शुभम लवांडे महिला जवान Shrimati S R Phatangare, Varsha Jadhav, Poonam R, N M Shaikh, Sampat Bitke, Sushant Kasule, Vijay Patole निरीक्षक वाहन चालक यांनी सहभाग घेतला. अवैध हातभट्टी, गावठी दारू निर्मिती आणि विक्री ठिकाणी, अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती अनुपकुमार देशमाने, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन shrirampur यांनी दिली आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.